जय श्रीराम. अमरावतीकर बंधू भगिनींनो, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की ज्या बांगलादेशला जगात ज्यांनी आतंकवाद पसरवलेला आहे अशा शक्तींपासून वाचवण्याचं काम याच हिंदुस्थानने, याच भारताने केलेलं आहे. त्याची परतफेड आज बांगलादेश काय करतो आहे, तर बांगलादेशमध्ये जे जे आमचे हिंदू बांधव आहेत, जे जे बौद्ध बांधव आहेत, जे जे शीख बांधव आहेत, या सगळ्या बांधवांवर अतिशय अत्याचार, अन्याय हा बांगलादेशमध्ये सुरू आहे. आमच्या महिला तिथे सुरक्षित नाहीत, आमच्या आई बहिणींची अब्रू तिथे घेतली जात आहे, संपत्ती लुटली जात आहे आणि वाटेल त्या प्रकारचे अत्याचार सुरू आहेत. या अत्याचाराच्या विरोधामध्ये आपल्याला एकत्रित होणं गरजेचं आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, माननीय योगीजी, माननीय देवेंद्रजी यांनी सगळ्यांनी आपल्याला एक संदेश दिला आहे, बटेंगे तो कटेंगे. आणि त्यासाठी आम्ही वाटले न जाता आम्ही एक येणं गरजेचं आहे. आम्ही एक आलो, आम्ही एक आमची ताकद निर्माण केली तर आम्ही जगाला आमच्या समोर नमवू शकतो. बांगलादेश तो किस झाड की पत्ती आहे आणि म्हणून त्याच्या विरुद्ध आम्हाला एकत्रित व्हायचं आहे. आम्ही सगळेजण एकत्रित येऊ, बांगलादेशच्या या अमानवीय शक्तीचा निषेध करू. यासाठी मंगळवार म्हणजे उद्या दुपारी चार वाजता दहा तारखेला, दहा डिसेंबरला आपल्या अमरावतीच्या जयस्तंभ चौकात महात्मा गांधीजींचा जो पुतळा आहे त्या स्मारकापासून आपल्याला आपल्या एकत्रीकरणाची सुरुवात करायची आहे, आपल्या मोर्चाची सुरुवात करायची आहे. माझी तमाम अमरावतीकर बंधू भगिनींना नम्र विनंती आहे की त्यांनी आपल्या बांगलादेशातील आपल्या बांधवांच्या प्रती संवेदना व्यक्त करण्यासाठी या सकल हिंदू समाजाने आयोजित केलेल्या मोर्चाला आपण जरूर उपस्थित राहावं ही विनंती मी आपल्याला करतो आहे.